आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि याचसाठी मी गेले 5 वर्ष झाले या मतदारसंघात तळागाळात जाऊन प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखात जाण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाच्या साठी त्यांची कामं करण्याचा माझ्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच या मतदारसंघामध्ये लढण्याची माझी तयारी चालू आहे. मला माझं तिकीट कन्फर्म आहे एवढं माहिती आहे. मला पक्षाने आदेश दिलेले आहेत, तुम्ही कामाला लागा. मला समोरच्यांच्या परिस्थितीबाबतीत अजून माहिती नाही, कारण अजून तळ्यात मळ्यात ऐकायला येतं आहे कोण कुठलं चिन्ह घेणार, कोण कुठल्या पक्षावर लढणार. अजून सगळ्यात संभ्रम मला समोरून दिसतोय. पण शेवटी काय आहे, जे ज्या पक्षावरती असतील, ज्या चिन्हावरती असतील, जे कोणी समोरचे उमेदवार असतील, आम्ही सगळे नेतेगण आणि सगळ्या पक्षाचे पदाधिकारी येत्या निवडणुकीसाठी सज्ज झालेलो आहेत. आज महाराष्ट्रातल्या अनेक घटना अशा आपण बघितलेल्या आहेत की जिथे महिला अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत. एकीकडे आपण देवी मातेची पूजा करतो आणि एकीकडे महिला अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. ह्याच निमित्ताने माझी आई दुर्गा असेल किंवा इतर माझ्या दुर्गोत्सव साजरा करत असताना देवी मातेकडे एवढीच विनंती आहे, महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना एक सुरक्षित वातावरण मिळावं आणि एक सुरक्षित वातावरण जे देऊ शकतील तेच सरकार या येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या आशीर्वादाने तयार व्हावं.